मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अमित शाह माफी मांगो, माफी मांगो, माफी मांगो. अमित शाह माफी मांगो, माफी मांगो, माफी मांगो. अमित शाह इस्तीफा दो, इस्तीफा दो, इस्तीफा दो. अमित शाह इस्तीफा दो, इस्तीफा दो, इस्तीफा. मुर्दाबाद, मुर्दाबाद. अमित शाह मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. बीएसपी जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. बीएसपी जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. बहन मायावती जी आप संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. बहन मायावती जी आप संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं.
अमित शहांविरोधात अमरावतीत बसपा आक्रमक. अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बसपाचे आंदोलन. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य केल्यानं अमरावतीत आता बसपा देखील आक्रमक झाली आहे. अमित शहा यांनी याबद्दल माफी मागावी अशी मागणी बसपा शिष्टमंडळाने केली, तर अमित शहा यांच्या वक्तव्याचा बसपाने निषेध केला. तसेच परभणी येथे आंबेडकरी अनुयायांच्या आंदोलनात सहभागी असलेल्या निरपराध लोकांवर सुरू असलेली कारवाई थांबवावी अशी मागणी जिल्हा प्रशासनाकडे बसपाने लावून धरली. यावेळी अमित शहा यांच्या वक्तव्याचा निषेध करत त्यांच्याविरोधात घोषणाबाजी करण्यात आली. अमित शहा यांनी माफी मागितली नाही तर आक्रमक उग्र आंदोलन करू असा इशारा बसपाने यावेळी दिला. यावेळी बसपाचे पदाधिकारी व कार्यकर्ते प्रामुख्याने उपस्थित होते.
देशाचे गृहमंत्री मोठा भाई अमित शहा यांनी जे संसदेत वक्तव्य केलं की आंबेडकर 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 आंबेडकर, इतना अगर भगवान का नाम लेते तो 7 जन्म तक स्वर्ग में जाते, तर असा हे जे काही त्यांनी वक्तव्य केलं तर या वक्तव्याच्या निषेधार्थ आणि नुकत्याच 10 तारखेला जे परभणी येथे जे काही घटना घडली आणि त्या निषेधार्थ मोर्चामध्ये जे आपले सोमनाथजी सूर्यवंशी हे त्यामध्ये सहभागी होते आणि ते सहभागी असताना त्यांना पोलिसांनी उचललं आणि कोठडीमध्ये, पोलीस कोठडीमध्ये त्यांचा संशयास्पद मृत्यू झाला. तो संशयास्पद नसून तो हत्या झालेली आहे आणि त्या संदर्भात आम्ही निवेदनसुद्धा दिले होतं की संबंधित जे काही पोलीस आहेत की त्याला जे जबाबदार आहेत त्यांच्यावर कडक कारवाई करून मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून त्यांना निलंबित करून त्यांना तात्काळ अटक करावं, परंतु अद्यापर्यंत कुठली कारवाई झालेली नाही. आणि अमित शहांनी जे काही वक्तव्य केलं त्या वक्तव्याच्या संदर्भात बहन कुमारी मायावतीजी यांनी त्यांना सांगितलं की आपले शब्द हे आपण वापस घ्या आणि देशाला आपण माफी मागा, परंतु त्यांनी अद्यापर्यंत माफी मागितली नाही आणि म्हणून बहन कुमारी मायावतीजी यांनी 23 तारखेपर्यंत त्यांना वेळ दिलेला होता आणि नंतर 23 तारखेनंतर 24 तारखेला संपूर्ण भारतामध्ये बहुजन समाज पार्टीच्या वतीने तीव्र आंदोलन आणि निषेध हा व्यक्त केला जाईल. तर आज बहन मायावतीजीच्या आदेशानुसार आम्ही या अमरावती शहरामध्ये अमरावती जिल्ह्याच्या वतीने हा या ठिकाणी निदर्शने आंदोलन आम्ही सर्व या ठिकाणी करत आहोत. आणि आमची ही मागणी आहे की गृहमंत्री अमित शहा यांनी जे काही वक्तव्य केलं तर ते अपमानास्पद वक्तव्य आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा त्या ठिकाणी अपमान झालेला आहे आणि हे वक्तव्य केल्याबद्दल त्यांनी त्या ठिकाणी माफी मागावी, अन्यथा यापेक्षाही तीव्र आंदोलन बहुजन समाज पार्टीच्या वतीनं आमच्या मार्फत छेडण्यात येईल.